Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
लोकनेते दिबा पाटील यांचे नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यात यावे या मागणीसाठी विमानतळ प्रकल्पग्रस्त व बाधित शेतकऱ्यांनी पनवेल तालुक्यातील नांदगाव येथील डोंगरावर मानवी साखळी उभारून जनजागृतीचा ठोस संदेश दिला. या आंदोलनातून विमानतळ प्रकल्पग्रस्तांनी दोन महत्त्वाचे मुद्दे मांडले. विमानतळ प्रकल्पासाठी जमीन देऊनही प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना आजवर ना योग्य मोबदला मिळाला ना रोजगाराची हमी पूर्ण देण्यात आली. बीव्हीजीओसीएस आणि अदानीसारख्या प्रायव्हेट कंपन्या शेतकऱ्यांच्या हक्कांकडे सतत दुर्लक्ष करून जबाबदारीपासून पळ काढत आहेत. या अन्यायाविरोधात प्रकल्पग्रस्तांनी ठामपणे प्रतिकात्मक नोंद विरोध नोंदवला. सिडकोकडे अद्याप अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे ही मागणीही विमानतळ प्रकल्पग्रस्तांनी स्पष्ट केली. प्रकल्पबाधित शेतकऱ्यांना विमानतळ कंपन्यांमध्ये शेअर्स कबूल केलेले असून अकरा वर्षानंतरही आजतागायत शेअर्स देण्यात आलेले नाहीत. या मानवी साखळीच्या माध्यमातून विमानतळ प्रकल्पग्रस्तांनी आपली एकजूट व हक्कासाठीची लढाई लढाऊ भूमिका अधोरेखित केली असून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव देण्याची मागणी अधिक ठामपणे पुढे नेण्यात आली आहे.
कार्यक्रम घेण्यात आला जनजागृती संदर्भात. प्रथम मी म्हणेन की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला महाराष्ट्र सरकारने नावाला मंजुरी दिलेली आहे. पुढील प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे. ते लवकर लवकर म्हणजे पुढल्या सप्टेंबर महिन्यात माननीय मोदी साहेब यांचा जन्मदिवस आहे, त्या दिवशी दिला तर ह्या प्रकल्पामध्ये मोठ्या स्वरूपात आनंद हा लहरणार आहे. दुसरं म्हणायचं सांगायचं झालं तर या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी देशाच्या विकासासाठी या दहा गाव पाच गाव प्रकल्पग्रस्तांनी जमिनी घर देऊन त्याग केलेला आहे. परंतु या प्रकल्पाची एकच आशा होती, या विमानतळामध्ये सर्व प्रकल्पग्रस्तांना भूमिपुत्रांना नोकरी लागेल, परंतु ती आशा कुठेतरी मावळताना दिसत आहे. कारण की तिथल्या प्रकल्पग्रस्तांना डावलून कुठेतरी या प्रकल्पाशी संबंध नसताना अनेकांचे फॉर्म भरून ट्रेनिंग दिली जात आहे. परंतु ही प्रथम प्राधान्य ह्या पाच गाव दहा गावांना दिला पाहिजे. याच्या पलीकडे ह्या गावातून कमी पडले तर शेजारच्या नवी मुंबई, उरण, पनवेल या भागातल्याची त्यांची भरती करा, तेही कमी पडले रायगड, ठाणा या भागातली भरती करा, परंतु प्रथम प्राधान्य हे दहा गाव पाच गाव या गावांना दिला पाहिजे. परंतु मी सांगेन की जर अशी काही राजकीय वरच हस्ताखाली भरती होत असेल तर आम्ही अन्यायाला वाचा फोडणार आहे आणि अन्याय पाहणार पाहण्यासाठी इथे थांबणार नाही. कारण की उत्तर प्रदेश सारख्या देशातील उलिया इथे राहणारा व्यक्ती अश्विन कृष्ण कुमार या व्यक्तीची हाऊसकीपिंगसाठी ट्रेनिंग देऊन ते भरती करताना दिसत आहे. तर या संदर्भात आम्ही निषेध करत आहोत या राजकीय हस्तक्षेपासाठी.
आजचा जो जनजागृतीचा कार्यक्रम ठेवला ठेवला आहे आणि पूर्णत्वास यशस्वी झाला आहे, या मी सांगू इच्छितो की हा अराजकीय संघटन रोजगारासाठी आम्ही निर्माण केलेला आहे. पुढील काही दिवसात O C S B V G कंपनीने सिडकोने प्राधान्य या संघटनेला या प्रकल्पग्रस्तांना दिला नाही तर पुढील काही दिवसात गेट बंद आंदोलन हा या प्रकल्पग्रस्ताच्या माध्यमातून केला जाईल अशी मी आशा व्यक्त करतो.
या डोंगरावरती नक्की काय भावना व्यक्त कराल?
मी विजय शांताई नामदेव शिरडोणकर आपल्या चॅनलद्वारे सांगू इच्छितो की नवीन होणारं विमानतळ आहे हे दोन हजार आठ साली पहिल्यांदा मी भूमिका मांडली होती की आमची घरदारं आम्ही तेव्हाच सोडू, त्या घरादारांचा आम्ही त्याग करू, देशासाठी त्याग करू, फक्त आणि फक्त या विमानतळाचं नाव लोकनेते दिबा पाटील साहेबांचं मिळालं पाहिजे. आणि ही भूमिका ही महाराष्ट्र सरकारने पण मान्य केली आणि तो प्रस्ताव पाठवला केंद्र सरकारकडे. त्याला दोन वर्ष झाली, दोन वर्ष धुळकात तो पडलेला आहे. म्हणून माझी याद्वारे तुम्हाला मा पंतप्रधानांना मागणी आहे की तो प्रस्ताव का अजून धुळकात पडला आहे? अहो तुम्हीच दिलात ना, का तुमचे जी मंडळी आहेत ती सांगतात, तुमच्या इथले प्रतिनिधी का विमानतळ सुरू झाल्यानंतर नाव देण्यात येते, त्यांचं विधान मी तिथं चुकीचं ठरवतोय. कारण विमानतळ हे काँग्रेसच्या कालावधीत काय झालं ते जाऊ दे, भारतीय जनता पार्टीच्या कालावधीत गोवा राज्यात, महाराष्ट्र सरकारच्या बाजूचं गोवा राज्य आहे, तिथं नवीन जेव्हा विमानतळ सुरू झालं ते विमानतळाला नाव दिलं मोपा विमानतळ मनोहर पर्रीकरांचं मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ. ते कधी दिलं? ते दिलं ते अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी घोषणा केली त्याची. पण प्रत्यक्ष त्या दिवशी उड्डाण उड्डाण झाला का? तर बिलकुल नाही. प्रत्यक्ष विमानाचं उड्डाण झालं पाच जानेवारी दोन हजार तेवीसला पहिला इंडिगो इंडिगोचा विमान उडला. अहो मग विमानतळ सुरू करण्यापूर्वी जर गोवा राज्यामध्ये मनोहर पर्रीकरांचं नाव देता येतं, अत्यंत चांगल्या व्यक्तिमत्वाचं नाव दिलं, आम्ही यांचं अभिनंदन करतो की तुम्ही खूप चांगल्या व्यक्तिमत्वाचं नाव दिलं. त्याचप्रमाणे आमची जनभावना आहे की इथं दिबा पाटील साहेबांचं नाव मिळालं पाहिजे, पण ते विमानतळ सुरू करण्यापूर्वी मिळालं पाहिजे. आता यांचं विमानतळ सुरू कधी होते? दोन हजार सतरा साली माझ्या स्वतःच्या सातबारा असलेल्या माझ्या वडिलांच्या नावे नामदेव पांडुरंग शिरडोणकर, योगायोग असा की तिथेच विमानतळाचं उद्घाटन झाला. पण पंतप्रधानांनी तिथं घोषणा केली की दोन हजार एकोणीसला विमान होणार आहे, तो का झाला नाही, आज दोन हजार पंचवीस आहे. जानेवारीत घोषणा केली का आत्ता होईल, त्याच्यानंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, आता मुख्यमंत्री येऊन गेले, त्यांनी सांगितलं का ऑगस्टच्या एंडला होणार आहे. अहो आम्ही वाट बघत होतो का पंधरा ऑगस्टला तरी सुरुवात करतील, पण ते काही त्यांना करता आलं नाही. मी त्यांना सांगू इच्छितो की विमानतळाची घाई करू नका, विमानतळ हे काही अजून तयार झाले नाही, उगाचच आपलं काहीतरी करायचं आणि त्याचा कामाचा दर्जा घसरवायचा. विमानतळ सुरू करताना ह्या विमानतळाचा आंतरराष्ट्रीय असं विमानतळ आहे, तर आंतरराष्ट्रीय दर्जाचा तो विमानतळ असला पाहिजे. बघा आजूबाजूला जाऊन चला किती गा खड्डे पडलेले आहेत रस्त्यामध्ये, काय इन्फ्रास्ट्रक्चर आहे. अहो येणारा फॉरेनर आहे, परदेशी पाहुणा आहे, तो काय येईल आणि काय तिथं धाब्यावर बसेल जेवायला? तो जाईल तो फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाईल. तिथं फाईव्ह स्टार हॉटेल नको, तिथं मेट्रो नको, तिथं जो कोस्टल रोड आहे तो अजून तयार झाला नाही. याचा अर्थ विमानतळ हा पूर्णपणे तयार झालेला नाही. विमानतळ पूर्ण करण्यासाठी मी पंतप्रधानांना याद्वारे सांगू इच्छितो की तुम्ही तुमचा वाढदिवस आहे सतरा सप्टेंबर रोजी, त्या वाढदिवसा दिवशी तुम्ही घोषणा करा किंवा अटलजींच्या वाढदिवसाच्या दिवशी घोषणा करा, त्यांचा वाढदिवस आहे पंचवीस डिसेंबर, पण ज्या दिवशी घोषणा कराल त्या दिवशी विमान उडवू नका. तर तो विमान प्रत्येक तेरा